हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जस्ट आता सकाळचे वाजले आहे सात आणि माझं सर्व काम झालेलं आहे. तर म्हणजे काम काय, देवपूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे देवपूजा झाली. त्याच्यानंतर सांडक्यांची म्हणजेच आम्ही आमच्याकडे वड्यांची भाजी बोलतात, तर वड्यांची भाजी, चपाती असं मेनू छान केलेला आहे. भाजीलाच आज काहीच नव्हतं ऐन टायमाला, म्हटलं चला वड्यांची भाजी करूयात. तर मस्त छान तयार झाले. आद्विक अजून झोपलेला आहे, तर दहा पंधरा मिनटात त्याला मी उठवेल, कारण की तो मग परत रडणार. तर दिशू थोडंसं अभ्यास करते, तिची पण तयारी झाली स्कूलची, तर अभ्यास करते. तर तुम्हाला चला मी बाहेर चाललो, तर माझे फ्लावर्स आहे ना ते दाखवते, खूप छान झालेले आहेत. आहे ना इतके छान. आणि अजून एक कळीसुद्धा आलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. पाहू शकता किती छान फुल आलेले, फोर आलेले आहेत हे मस्त. आणि इथं पण एक कळी पाहू शकते, इथे खूप छान वाटते. इथे छान झाडं आणि गवती चहा मस्त माझा खूप तोडला, आता तोडायचंय परत अजून बघू, तोडून आणि फ्रीजमध्ये मी ठेवणार. तर असे छान झाडं झाले झाली. आज दिशूचा लास्ट डे आहे ना दिशू, लास्ट डे आहे ना आज? दिशूचा लास्ट डे आहे, तर तिला तिला सुट्ट्या लागल्या, पण मी तिला मग गावी नाही पाठवणार आता लगेच, तर तिला नाशिकला घेऊन जाणार, कारण की आधी लग्न आहे. तर लग्न माझ्या बहिणीचं लग्न एक तारखेला, तर ते लग्न झाल्यानंतर मग तिला धुळ्याला सोडवणार आजीबाबांकडे, तिकडे पण राहील आणि इकडे पण राहून घेणार. आणि मग मला तर पुण्याला परत रिटर्न यावं लागेल, कारण की माझी बी एल ओची ड्युटी आहे तेरा तारखेला. तर असं आहे माझं नियोजन. तर चला आता स्कूलमध्ये दिशूला झाले तयारी सर्वांची, आता मी पण निघते आणि तिकडून स्कूलमधून आल्यानंतर तुमच्याशी बोलते. एकदम सिम्पल साडी आहे, तर तुम्हाला हा पूर्ण लुक एकदा मी दाखवून देते. चला, तर हे एकदम प्लेन आणि शाईन आहे याला, या साडीला, तर एकदम सिम्पल आहे. आणि ब्लाऊज आहे मी मिच मॅ मिसमॅच केलेले आहे, तर पाहू शकता वेगळे ब्लाऊज पण छान वाटतंय. आणि अशा प्रकारचं मी ब्लाऊज मिस कोणत्या एकदम साड्यांचे ब्लाऊज शिवले ना तर खूप आपल्याला शिलाई द्यावी लागते, तर असे ब्लाऊज आपण करू शकतो. तसं आहे माझ्या लुक साडीचा. तर हे दि त्या दिवस बड्डे होता इथे खाली, तर तो आज म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बड्डेचा व्लॉग पाहिलं तर पाहाल. चला आता स्कूलमध्ये जातो आम्ही, तुमच्याशी नंतर बोलतो.
स्कूलमधून आले मी. बापरे खूप ऊन होतं आज, थोडीशी लवकर निघून आले कारण की आद्विक दिशू होते घरी. म्हटलं चला आज जाऊ. आणि मला ना इथं आता बेडशीट वगैरे पण टाकायचं आहे, तिथं वॉश करायला टाकलेलं आणि टाकायचंच राहिलं. तर सकाळी सकाळी एवढे कामं होत नाही. तर तर पटकन मी बेडशीट वगैरे सर्व काही घरातलं थोडंसं आवरायचं आहे ते आवरेल. आणि मला दोन तीन दिवसामध्ये उद्या परवा साडी पण घ्यायला जायचं आहे वे माझ्या बहिणीच्या लग्नासाठी. तर साऊथचा लुक ह्यावेळेस क्रिएट करणार आहे. तर कोणता कसा करते काय आणि माझा लुक पूर्ण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेलच. चला मग आता जरा आवरते, चेंज वगैरे करते, बाकीच्या गोष्टी आवरते आणि पटपट जेवायला देते आद्विकला पण आणि आम्ही पण जेवतो. चला मग. तर मी आता जेवण केलं, जेवण झालं, मस्त सांडग्यांची भाजी चपाती केलेली होती. आणि चला बाकी बाकी आता थोडंसं कामं करते, झाडांना पाणी वगैरे घालायचं आहे तर ते झाडांचं पाणी वगैरे घालते आणि थोडंसं काम आहे ते आवरते. तर आता जेवण वै जेवण वगैरे करून घेतलं आणि आता बेडशीट ना धुवायला टाकलेलं होतं, तर मला दुसरं बेडशीट आथरायचं राहिलं, तर ते बेडशीट वगैरे चेंज करते. तर जर जर आपण बेडशीटच ठेवलं किंवा उशीच्या कवरना तर आपले केस लवकरात लव लवकर गळतात आणि आपल्याला खरंच कळत नाही, पण आपण त्या गोष्टी पाळल्या पाहिजे. बेडशीट आपले चेंज केले पाहिजे, उशीचे कवर, याच्यामुळे काय होतं पिंपल्स येण्याची शक्यता असते खूपच आणि त्याच्यामुळे हे चेंज केलं पाहिजे. तर मुलं काय करतात, लहान राहिले तर खूपच उद्योगी, बाहेर जा घरात ये, तसेच बेडवर पाय ठेव, मग याच्यामुळे तर जास्तच लक्ष द्यावं लागतं. तर असं असतं. तर चला पटापट आता हे कामं करून घेते. मग आद्विकला मला खाऊ घालून झोपवायचं पण आहे. आता पटापट पटापट हे कामं उरकवते आणि चला मग.
तर आता बरोबर किती वाजले? पाच वाजले, तरी इतकं गरम होतं ना, बापरे, अक्षरशः पूर्ण गरम व्हायला लागलं ना. तर पण आता फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं झालं थोडंसं फ्रेश आणि डोकं पण असं ऊन आणि कसं एकदम हे झायला व्हायला लागलं. तर म्हटलं मस्त ब्लॅक टी पिऊ म्हटलं गवती चहा घालून. तर ती करते आणि मस्त आज वरण भाताचं कुकर लावून देणार. हलकं फुलकं जेवण उन्हाळ्यामध्ये आम्ही जास्त करतो आणि सहसा रात्रीच्या वेळेस मी तर हलकं फुलकंच करत असते. तर चला तोपर्यंत डाळ पण थोडीशी भिजत घातली ना थोडीशी पंधरा वीस मिनटं, तर लवकर पण शिजते. तर ती एककडे घालते आणि चहा पण ठेवते. तर मी इथं गवती चहा पण आणलाय मस्त तोडून आपला. तर इतका फ्रेश फ्रेश ना, एवढा छान चहा होतो मस्त. आणि मम्मीकडनं आणलेला होता मी, इतका छान वास येतो ना.
तर डाळ भिजत घालते थोडीशी. सकाळी ना कणिक बाकीचं ठेवून दिलं मी, तर आता करून टाकणार. तर या चहा घ्यायला मस्त मी ब्लॅक टी घेतले आता. तर म्हटलं चला ब्लॅक टी. आणि इकडं ना राईस पण मी ठेवला, तर राईस आणि भात. इकडे कुठेतरी आवाज येतोय डीजेचा, काही लावले असतील. तर डाळ तर भिजायला घातली मी आणि इकडं राईस ठेवलेला आहे. दोन अडीच चपात्या पण आहे, तर बघते चपात्या करेल नाही तर नाही करणार. तर चला आता. आणि उन्हाळ्याचे कसं जास्त जेवण पण जात नाही, मग उगाच पडलेलं ते पण मग शिळ राहिलं ना तर उन्हाळ्याचे अन्न खराब होण्याची शक्यता असते, म्हणून लिमिटेडच मी करते. म्हणजे आमचं कसं आहे संपून जाईल ना, मी ह्या ह्या ह्याच्यानेच करते, म्हणजे फेकायला पण नको आणि काहीच नको. आणि मला अंदाज माहिती आहे आमचा, तर किती कोणाला लागतं त्याच्यानुसार मी करते. मग ब्लॅक टी वाव मस्त लागते. आणि गवती चहा घातला ना तर एकदम भारी. चला आता मी चहा घेते मस्त.
इथे छान आज स्वयंपाक रेडी झाला आणि कैरी पण मस्त छान जेवणासोबत खूप आवडतात घरी आमच्या कैरी. तर मस्त छान कैरी आणि इथं आपलं फोडणीचं वरण पण रेडी झालेलं आहे. तर छान मस्त आणि उमेशला प्यायला पण आवडतं ना, तर छान वरण पण झालेलं आहे. तर त्याला तडका देईल मी नंतर. आणि इथं आपला राईस पण झाला. आद्विकला पण साधं वरण काढून ठेवलं, नंतर त्याला वरण भात खाऊ घालेल. आता हे फ्रीजमध्ये मस्त थंड व्हायला ठेवते. तर झालाच माझा स्वयंपाक. आणि बाहेर तर पूर्ण विंडी म्हणजे असं एकदम पाऊस पडेल असं वातावरण झालं. चला आता थोडं टेरेसवर जाऊ आपण, बघू थोडं पंधरा वीस मिनटं वॉक वगैरे करेल मी आणि मग खाली येऊ. आज खूप दिवसांनी जवळजवळ दहा ते बारा वर्षांनी मी सायकल चालवली आणि मला असं वाटायचं की मला आता येते की नाही, तर मला आली सायकल आणि खूप गॅप पडला ना त्याच्यानंतर मग मी कधी चालवलेलं नव्हती मध्ये.
बघ मम्मी कशी चालते. अरे रे रे, येते येते.
तर मला आज खूप दिवसानंतर जुन्या आठवणी खूप आठवल्या, खूप भारी वाटायचं.
मम्मी डबल सीट घेऊन दाखव.
आम्ही सर्व शाळेतल्या मुली वगैरे शाळेत जायचो यायचो एकत्र सायकल घेऊन असं राहायचं, कारण की आमची शाळा जवळजवळ एक ते दोन किलोमीटर असायची, मग आम्ही सायकलवरच जायचो. तर असं होतं, खूप दिवसानंतर सायकलला हात लावला किंवा चालवली तर छान वाटते. त्याला आद्विकला खाली बोलवायला आले ते टेरेसवर जाऊ, मस्त छान वातावरण आजचं, मस्त छान पाऊस पडेल असं वाटतंय छान.
पप्पाला मार थोडं बाला
तर चला आता वरती जाते आणि मग थोडा वेळ मस्त छान वरती थांबतो.
मग आलो.
ते सायकल चालवते, सायकल चालवते मी पण एक चक्कर घेतली, एक राईड. खूप वर्ष झाले, जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले सायकल चालवणे. म्हणून आधी खूप सायकल चालवायची मी, स्कूलला जाताना वगैरे सायकलच असायची माझी. आणि छान वाटलं असं खूप वर्षांनी सायकल चालवली, म्हटलं येते की नाही, आणि चालवली. आता बघू गणपती मंदिरच्या तिकडे छान आहे ना चालवायला, तिकडे घेऊन जाऊ आम्ही कधीतरी. चला आता टेरेसवर जाऊ. आद्विकला बोलवायला आलेली मी, खाली पार्किंगमध्ये खेळत होते ते. चला मग वरती जाऊ. चेंज करून घेतलं मी, टॉप वगैरे काढून घेतलं, टी शर्ट घातलं, कारण की एवढं गरम होतंय ना आज अक्षरशः. तर एवढं घाम यायला लागला वरती, तर पावसाचे थेंब वगैरे पडायला लागले, एवढं डेंजर थोडंसं भरून आले ढगाळायला. पण मी मग गेले नाही खाली, कारण की मला थोडंसं आवरायचं पण होतं, तर आवरत बसलेले. तर छान मस्त जेवण वरण भात केले, तर थोडंसं खाऊ थोड्या वेळात आम्ही. तर असं आहे. आणि आद्विक पण वरतीच आहे. तर बघू लवकरच आम्हाला तुळशीबागेत जायचं आहे आणि जाऊ लवकर शॉपिंग परवाच्या दिवशी जाऊ लवकर, साडी वगैरे ब्लाऊज शिवायला. आणि आज मी खूप सारे ब्लाऊज कशी कसं शिवायचं डिझाईन तर ते सुद्धा ठरवले आता मी, आणि पूर्ण रेडी झालं का तुम्हाला दाखवणारच आहे, काय घेतलं ते सर्व दाखवणार. तर असं आहे, आता थोड्या वेळाने जेवू, तोपर्यंत बघते आता वरती जाणार आम्ही. चला मग.
मस्त छान देवपूजा पण करून घेतली आणि मस्त फ्रेश झालं. तर चला वरती थोडा थांबणार आहे मी आणि इथं छान वरण भात बनवलेलंच आहे. नंतर आल्यावर जेवण वगैरे करू. चला मग वरती जाते, नंतर बोलते. मी वाढून घेते एकत्रच. झालं वरण भात खाल्ला त्यांनी, पटापट जेवते आणि नंतर बोलते तुमच्याशी. भांडे वगैरे सर्व आटोपलं आणि मस्त छान आता ते बसले मी. आता थोडे एडिटिंग वगैरे काम करेल, त्याच्यानंतर मग झोपून घेणार. उद्या सकाळी उठायचं राहतं. आता आद्विक झोपणार. आद्विकचे होठ आहे ना खूपच ड्राय होत आहे, कडक कडक झाले. उन्हाळ्यामध्ये जास्त ड्राय व्हायला लागले त्याचे. व्हॅसलीन लावून द्यायला लागेल नाही का?
इथे ना
व्हॅसलीन लावू आपण.
ई
तर असा बाहेर भीम जयंतीचा खूप रविवारी झालं.
आते
आज पण कार्यक्रम आणि गाणे वगैरे वाजताय, तर मोठा मोठा आवाज चालू आहे. तर सर्व आवरलं.
फटाके फोडते.
आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.